सध्या सण उत्सवांचा काळ सुरू असून अशावेळी सोशल मीडियावर अफवा पसरवण्याचे प्रमाण वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर शेगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन पाटील यांनी एक स्पष्ट इशारा दिला आहे. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. अफवा पसरवणाऱ्यांना पोलिसांकडून अजिबात दिलासा मिळणार नाही. ते गुरुवारी माध्यमांशी बोलत होते. ठाणेदार पाटील म्हणाले की WhatsApp status, forward messages, Facebook post किंवा इतर कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जातीय किंवा धार्मिक भावना भडकावणारी, समाजात भीती निर्माण करणारी कोणतीही माहिती पसरवणे हा कायद्याने शिक्षेस पात्र गुन्हा आहे. यावर महाराष्ट्र सायबर पोलिसांसह विविध तपास यंत्रणा बारकाईने लक्ष ठेवून आहेत. अशा व्यक्तींवर फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करण्यात येईल असा ठाम इशारा देण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने जनतेला आवाहन केले आहे की सोशल मीडियावर माहिती शेअर करताना ती योग्य आणि अधिकृत स्रोतावरूनच पडताळून पाहावी, अन्यथा विनाकारण गुन्ह्याच्या चक्रात अडकण्याची शक्यता असते. India news T V twenty four bureau report, Buldhana.
या सगळ्या सणांच्या पार्श्वभूमीवर माझं सर्व नागरिकांना, जनतेला, खास करून युवा पिढीला आवाहन आहे की आपण जे कोणतेही सोशल प्लॅटफॉर्म यूज करतात, मग ते फेसबुक असू द्या, ट्विटर असू द्या, व्हॉट्सॲप असू द्या, स्नॅपचॅट असू द्या, यावरती आपण चॅट करताना, स्टेटस ठेवताना किंवा स्टोरी ठेवताना काळजीपूर्वक ठेवा, जेणेकरून कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाही, जेणेकरून कोणते प्रश्न उद्भवणार नाही, याकडे लक्ष द्या. कोणाची बदनामी होईल असं काही कृत्य करू नका, कारण पोलिसांचा सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल अव्याहतपणे चोवीस तास लक्ष देतोय. यावरती प्रत्येक पोलीस स्टेशन लेव्हलला आणि जिल्हा स्तरावरती सुद्धा, राज्य स्तरावरती सुद्धा सोशल मॉनिटरिंग सेल सुरू आहे. आणि त्यावरून आम्ही चेक करतोय की जे कोणी असे समाजकंटक समाजामध्ये अफवा फैलवण्याचा प्रयत्न करतील, धर्माधर्मात, जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्यावरती कठोर कारवाई केल्या जाईल. एकदा गुन्हा दाखल झाला की तुम्हाला खाजगी क्षेत्रात आणि सरकारी नोकरी मिळू शकत नाही, कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळू शकत नाही. त्यामुळे आपला भविष्याचा विचार करा आणि यापासून दूर राहा.